सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गेल्या काही दिवसापासून nashik शहरात गुन्हेगारींच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. चोरी, खून, दरोडा तसेच नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करण्यासाठी भर रस्त्यात गुंडांच्या टोळक्या धुमाकूळ घालत आहे. या टोळक्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीसही मोहिमा राबवत असतात. अशातच सातपूर पोलिसांनी धुमाकूळ घालणाऱ्या भाईंचा चांगलाच बंदोबस्त केलाय. जुन्या भांडणाची कुरापत काढून दहशत निर्माण करणाऱ्या भाईंना पोलिसांनी अटक केली आहे. इतकंच नाही तर या गुंडांनी घातलेली दहशत कमी करण्यासाठी पोलिसांनी त्यांची अशोकनगर परिसरातील राधाकृष्ण नगरपासून श्रमिक नगर येथे धिंड काढली. जुन्या भांडणाची कुरापत काढून संगनमत करून दिनांक एक ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडे अकरा वाजता संजीवनी अपार्टमेंट, राधाकृष्ण नगर, भांबरे क्लासेस जवळ अशोकनगर येथे घरावर दगडफेक करून शिवीगाळ करून लोकांना धमकवत दहशत निर्माण केली होती. त्याच अनुषंगाने सातपूर पोलिसांनी आरोपीचा माग काढून दोन आरोपींना अटक केली. गुन्ह्याच्या तपासकामी आरोपींना घटनास्थळी नेले. आरोपींची धिंड काढल्याने नागरिकांना दिलासा मिळाला. याप्रसंगी स्थानिक नागरिकांनी सातपूर पोलिसांचे आभार मानत आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी केली आहे.
हल्ला झाला त्या मुलांनी केला त्या आणि त्याच्यावर पोलिसांनी जी म्हणजे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी पोलिसांचे आभारी आहे. आणि खरंच खरोखरच चोवीस तासाच्या आत त्यांनी कारवाई केली आणि कळून आले की आपले शासन खरंच म्हणजे की लोक जनहितार्थ खरंच चांगले आहेत.
याप्रसंगी P S I Rahul Nalkande, D B पथक अनिल आहेर, दीपक खरपडे, सागर गुंजाळ, योगेश गायकवाड, भूषण सेजवळ आदी उपस्थित होते.
अंगाला जरा जरा खिडकीच्या काचा फोडले त्यांनी आमच्या खिडकीच्या काचा फोडल्या.
ती दहशतच कमी होण्यासाठी या ठिकाणी पोलिसांनी आज त्यांचे
पण मग तुम्ही असं केलं, त्यांची धिंड काढली त्यांनी, परत नको आम्हाला मारला. रात्री चाकू घेऊन आले होते ते, माहिती आहे का आमच्यावर.
परत नको आमचा आम्हाला त्रास द्यायला त्यांनी.
किती जण होते काल?
रात्री तिघ जण होते, घरावर दगड फेकले त्यांनी आणि असे कोयते बिते असे मारायचे गेटवर.
ते प सुरुवातीला जेव्हा आले सात वाजेला तेव्हा सहा जण.
कोयते त्यांच्याकडे, कोयतेच घेऊन आले होते ते आमच्या.
रिक्षा घेऊन घेऊन फिरतायत ते
रिक्षा घेऊन घेऊन काल चार वाजता रिक्षा भरून आले होते, पण आम्हाला अशी शंकाच नाही का आमच्यावर हल्ला करणार ते, असं वाटलंच नाही हल्ला करणार आहे असं.
हा नगरातला दहशतवाद संपला पाहिजे. चुकीचं करणाऱ्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे. आज वा- यांच्यावर पा- प्रसंग आहे, उद्या कुठल्याही स- सामान्य नागरिकाला त्रास दिला जाईल. ही गुंडगिरी संपवली पाहिजे. गुंडगिरी आपल्या नगरात असता कामा नये.
मात्र.
त्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन. त्यांनी तात्काळ हालचाल केली त्याच्याबद्दल पण त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावलं आहे. मात्र असंच त्यांनी सतर्क राहून यापुढे ही कारवाई करावी आणि अं, योग्य शासन द्यावं, हे एवढंच बोलते.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.